नमस्कार, Pratibha रेसिपीमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत आपल्या सर्वांची आवडती कोथिंबीर वडी आणि तीही न वाफवता अगदी पूर्णपणे वेगळ्या पद्धतीने कमीत कमी बेसन पीठ वापरून मस्त कुरकुरीत आणि खुसखुशीत अशी कोथिंबीर वडी. तर चला पाहूया कोथिंबीर वडी कशी बनवायची तेही न वाफवता. तर पाहू शकता एक गड्डी कोथिंबीर मी साफ करून घेतलेली आहे. आता हिला मी बारीक अशी चिरून घेते. तर हे बघा, आता पूर्णपणे बारीक अशी जेवढी बारीक होईल तेवढी बारीक छान अशी कोथिंबीर चिरून घेतलेली आहे. आता हिला स्वच्छ अशी एक दोन तीन पाण्याने आपल्याला धुवून घ्यायचे. कोणती पालेभाजी असताना स्वच्छ दोन तीन पाण्याने धुवून घ्यायचं, कारण त्यामध्ये माती असते. त्याचा चला कोथिंबीर स्वच्छ आता मी एका पाण्याने धुवून घेतलेली आहे आणि मस्त घट्ट असं पिळून घ्यायचं. त्याच्यामध्ये पाणी शक्यतो राहता कामा नये. आता चला हे बघा, एकदा आता मी धुवून घेतलेलं आहे. अशीच आता आपण काय करूया की बघा पाणी कशी खराब निघले, अजून दोन वेळा मी धुवून घेते. तर चला, तर कोथिंबीर धुवून घेतलेली आहे. सात ते आठ हिरव्या मिरच्या घेतल्या, लसूण घेतले सोललेला आणि चार ते पाच आल्याचे काप घेतले. आता आपल्याला काय करायचे, कोथिंबीर वडी बनवण्याची साठी याची आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे. तर हे बघा, छान अशी आता मी पेस्ट करून घेतलेली आहे. आता हे घेतलेले आहे मी बेसन पीठ. तर ह्या वाटीप्रमाणे मी घेतलेले आहे दोन वाटी बेसन पीठ. आता याच्यामध्ये आपण कॉर्नफ्लॉवर किंवा तांदळाचे पीठ किंवा बाजरीचे पीठ काहीच घालणार नाही, फक्त एकच पिठाचा वापर करून आपण कुरकुरीत कोथिंबीर वडी बनवणार आहे. तर आता याच्यामध्ये आपण घालूया हावरी. आता हिला बरेच जण पांढरे तीळसुद्धा म्हणतात. तर दोन चमचे आपण घेतलेले आहे हावरी. आता हिला आमच्याकडे हावरी म्हणतात, तिळेही म्हणतात, पण हावरी शब्द आपण जास्त वेळ उच्चारतो म्हणून हावरी लक्षात राहते. एक चमचा मी घातलेला आहे ओवा आणि अर्धा चमचा आपण घातलेला आहे जिरे. आता हे अगोदर मिक्स करून घेऊ. आता याच्यामध्ये मी मीठ नाही टाकणार आहे, मीठ मी नंतर टाकणार आहे. आता ही जी आपण पेस्ट करून घेतलेली आहे ना, ती आपण हे बेसन पिठामध्ये काढून घेऊया. आणि आता याचं आपल्याला पीठ मळून घ्यायचं, म्हणजे याचं एक बॅटर आपल्याला बनवून घ्यायचं आहे, थोडं थोडं पाणी ॲड करून. तर चला थोडं थोडं पाणी टाकूया, एकदम नाही टाकायचं कारण एकदम पातळही नाही आणि एकदम घट्टही नाही, असं आपल्याला हे पीठ जे आहे ना मिक्स करून घ्यायचं आहे. लागत तसं आपण थोडं थोडं पाणी ॲड करून हे आपण पीठ मळून घेऊया. तर पाहू शकताय बघा, अशा पद्धतीने आपल्याला पीठ जे आहे ना कोथिंबीर वडी बनवण्यासाठी मिक्स करून घ्यायचं आहे. तर पीठ आता आपलं तयार झालेलं आहे. तर चला आता मी दोन चमचे साधारण तेल घेतलेलं आहे कढईमध्ये. कढई गरम झाली की तेल टाकायचं आणि आता ही बारीक चिरून स्वच्छ धुवून घेतलेली जी कोथिंबीर आहे ती आपण अगोदर शिजवून घेणार आहे, पण त्यापूर्वी आपण टाकले अर्धा चमचा हळद पावडर. आता याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे ही बारीक चिरलेली कोथिंबीर. आणि कोथिंबीर जी आहे ना आपल्याला शिजवून घ्यायची आहे की बघा याआधी आपण वाफवून घेतलेली कोथिंबीर वडी बनवलेली आहे, कोथिंबीरची भजी बनवलेली आहे, कोथिंबीरचे धिरडे बनवलेले आहे, पण आज आपण एक वेगळ्या पद्धतीने कोथिंबीर वडी बनवणार आहे. आणि कोथिंबीर वडी बनवताना आपण जास्त पिठाचा वापर न करता एकदम कुरकुरीत आणि खुसखुशीत ही कोथिंबीर वडी आपल्याला बनवायची आहे.
आता याच्यामध्ये आपण घालूया चवीनुसार मीठ आणि साधारण एक चमचे मी घेतलेले आहे हावरी. तर चला आता याच्यामध्ये पाणी टाकायची गरज नाही, काही नाही, कारण कोथिंबीर शिजताना त्याला ॲटोमॅटिक पाणी सुटतं. त्याच पाण्यामध्ये आपल्याला ही कोथिंबीर व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे. व्यवस्थित शिजली गेली की तिची वडीही छान पडते आणि कोथिंबीर वडीसुद्धा छान कुरकुरीत अशी होते. तर पाहू शकता त्याला पाणी सुटलेलं आहे, अजिबात पाणी आपण टाकलं नव्हतं. तर चला अजून आपल्याला थोडे वेळ ही कोथिंबीर जी आहे ती शिजवून घ्यायची आहे. तर हे बघा पाहू शकता आता ही कोथिंबीर जी आहे ना ते व्यवस्थित शिजली गेलेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, कोथिंबीर व्यवस्थित शिजली गेली की आपण जे बॅटर बनवून घेतलेले आहे बेसन पिठाचं ते आता आपण ह्या कोथिंबीरीमध्ये टाकून तर हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर सर्व आता बेसन पीठ आपण याच्यामध्ये काढून घेऊया. तर चला आता अगोदर आता हे मिक्स करून घेऊया आणि ह्याच बेसन पीठ आपण जे टाकलेलं आहे त्याच्यामध्ये आपल्याला हे व्यवस्थित सेट होईल, त्याची छान कोथिंबीरची वडी बनेल ह्या पद्धतीने व्यवस्थित ते शिजवून घ्यायचं आहे. तर चला आता असा अगोदर आपण मिक्स करून घेऊया आणि शक्यतो ना हे स्लो गॅसच ठेवा. जसं जसं तुम्ही ते शिजवत जाशाल तसं तसं हे बॅटर जे आहे ना थोडंसं दाटसर असं होत जातं. तर चला मी अर्धा ग्लास त्याच्यामध्ये पाणी टाकलेलं आहे, कारण हे व्यवस्थित शिजले गेलं पाहिजे, कारण बेसन पीठ आहे. कारण कोथिंबीर वडी म्हटलं तर बघा आपण सर्वजण आवडीने खातो, अगदी लहान मुलांपासून मोठ्यापर्यंत. त्यामुळे बेसन नेहमी व्यवस्थित शिजवून घ्यायचं म्हणजे पोट वगैरे दुखत नाही. तर हे बघा तुम्हाला आता हे पातळ दिसत असेल, पण जसं आपण ते शिजवत जाऊ ना आपल्याला असं हलवत राहावं लागणार, म्हणजे व्यवस्थित असं मिक्स करून घेत राहावं लागणार सारखं, जेणेकरून खाली लागणार पण नाही काही नाही आणि पीठही व्यवस्थित शिजेल. तर पाहू शकता जसं तो ते होत जाईल तसं तसं पीठ जे आहे ना असं दाटसर होत जाईल. तर अजून आपल्याला थोडा वेळ लागणार आहे, का पूर्ण ह्या प्रोसेसला ना कमीत कमी पंधरा ते वीस मिनटं लागतातच, कारण पीठ पण व्यवस्थित शिजलं गेलं की त्याचे व्यवस्थित परफेक्ट गोळा तयार होतो आणि त्यामुळे आपल्या वड्यासुद्धा व्यवस्थित थापता येतात. तर चला बघा दाटसर व्हायला लागलेलं आहे. तरी बघा अशा पद्धतीने शिजता शिजता असं दाटसर त्याचा एक गोळा तयार झालेला आहे, जेणेकरून आपल्याला याची वडी व्यवस्थित थापता आली पाहिजे. आता हे झालेलं आहे, तुम्ही पाण्याचा ओला हात घेऊन पाहू शकता, तर पीठ हाताला चिकटले नाही तर समजून घ्यायचं की हे शिजलेलं आहे. तर हे बघा आता आपण गॅससुद्धा बंद केलेला आहे. आता एक ताट घ्यायचं, त्याला एक चमचाभर तेल लावून घ्यायचं, कारण याच्यामध्ये आपल्याला वडी थापायची आहे खाली चिटकू नये म्हणून. आणि आपण हे तयार झालेलं मिश्रण जे आहे वडीचं ते आता या ताटामध्ये ठेवून आता हे आपल्याला हाताच्या साहाय्याने गरम असतानाच काय करायचं आहे की हे बघा अशा पद्धतीने थापून घ्यायचं आहे, कारण ते गरम असताना थापलं की ती वडीसुद्धा व्यवस्थित सेट होते. ते हे बघा आता थोडीशी मी याला हावरी म्हणजे पांढरं तेल लावणार आहे. ते बघा साधारण असं जाड हवं ज्याच्या वड्या पण छान पडते. आता हे पूर्णपणे थंड होऊन देऊया. आता पूर्णपणे थंड झाल्या की काय करायचं आहे की आता आपल्याला ह्या कापायच्या आहे. थोडंसं सुरीला तेल लावून घ्यायचं आणि आता तुम्हाला जसा आकार हवा आहे, त्रिकोणी हवा आहे की शंकरपाळीसारखा किंवा चौकोन, तर तुम्ही कापू शकता. आता मी डायरेक्ट आपल्या चौकोनी आकारासारखे ह्या सर्व कापून घेते. कापून घेतल्यानंतर ना आपण मग हे छान फ्राय करून घेणार आहे किंवा तुम्ही तळू शकता.
किंवा फ्राय करू शकता, तुम्हाला जसं आवडेल अगदी त्याप्रमाणे. याआधीसुद्धा आपण कोथिंबीर वडी पाहिलेली आहे आणि वेगवेगळ्या प्रकारे कोथिंबीर वडी बनवलेली आहे, कोथिंबीरचे मुटके बनवलेले आहे, कोथिंबीरचे धिरडे बनवलेले आहे, थालीपीठं बनवलेले आहे. या सगळ्यांची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, तुम्ही नक्की पाहतच चला. तोपर्यंत कोथिंबीर वडी तुम्हाला आवडते का कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे नवीन व्हिडिओ आले की तुम्हाला लगेच पाहायला भेटतील. तर हे बघा, आता व्यवस्थित ही कट करून झालेली आहे, तुम्हाला दाखवते. हे बघा, मस्त अशी बघा उचकतात आणि व्यवस्थित सेट झाली की त्याच्या वड्या बघा किती छान पडतात. त्यामुळे पीठ शिजवताना व्यवस्थित शिजवून घ्यायचं, कच्चं राहता कामा नये. पीठ व्यवस्थित शिजलं की त्याच्या वड्या पण छान पडतात, एकसारख्या पडतात. तर हे बघा, त्या वड्या पण याच्या मस्त अशा पडलेल्या आहेत. थोड्याशा अशा आपण मोकळ्या करून घेऊया. आता एकीकडे मी तेलसुद्धा लगेच तापायला ठेवलेलं आहे, कारण कोथिंबीर वडी केली की ती पटकन खावीशी वाटते आणि जर घरात लहान मुले असतील तर त्यांना तर आवर्जूनच खाऊशी वाटते, कारण माझ्या स्त्रीला तर खूप आवडते आणि आठवड्यातून आता कोथिंबीर स्वस्त आहे, त्यामुळे एक दोन वेळा होतच असते. म्हटलं चला ह्या पद्धतीने आपण बनवली आहे ते व्हिडिओसुद्धा नक्की तुमच्यासाठी शेअर करूया. तर किती छान अशी त्या वड्यासुद्धा पडलेल्या आहेत, पाहू शकता. आता ह्या आपण तळून दाखवते मी तुम्हाला थोड्याफार. तर चला, तेल गरम झालं की एक एक आपण तेलामध्ये सोडून घेऊया आणि छान या क्रिस्पी आणि खुसखुशीत होईपर्यंत ह्या आपण आता तळून घेणार आहे. बघा, मस्त अशा पाहू शकता, छान ह्या तळून घेतलेल्या आहे. हे बघा, तुम्हाला सुद्धा कोथिंबीर वडी खायला आवडते का आणि ह्या पद्धतीने तुम्ही कोथिंबीर वडी बनवली का ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. आणि आता कोथिंबीर पण स्वस्त आहे, त्यामुळे कोथिंबीरची वडी ह्या पद्धतीने एकदा नक्की ट्राय करा. एकदम छान आणि कुरकुरीत आणि खुसखुशीत ह्या कोथिंबीर वडी झालेली आहे. तर तुम्हाला कशासोबत खायला आवडते, तुम्ही अशीच खा कोथिंबीर वडी तरी छान लागते किंवा टोमॅटो सॉससोबतसुद्धा खाऊ शकते. बघा किती छान ही कोथिंबीर वडी तयार झालेली आहे. बघा मस्त आणि एकदम क्रिस्पी झालेली आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.